नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. कसे आहात आपण सर्वजण? मस्त मजेत. आज मी आपल्याला एका प्रेमाच्या त्रिकोणाची गोष्ट सांगणार आहे. रुबेल उर्फ कलाम हा पश्चिम बंगालमध्ये मूळचा राहणारा होता, पण तिथे त्याला रोजगार काही मिळत नव्हता. कामाच्या शोधामध्ये तो लपत छपत भारतामध्ये आला. भारतामध्ये आला, पश्चिम बंगालमध्ये तो काही दिवस भटकला, कामाच्या शोधात इकडे तिकडे राहत होता, पण त्याला काम काही मिळत नव्हतं. त्याची जी स्वप्न होती ती पूर्णपणे भंगली होती. त्याला वाटलं होतं की भारतात गेल्यावर पटकन कामधंदा मिळेल, बऱ्यापैकी कमाई होईल, पण तसं काही झालं नाही. आणि रुबेलकडे काही पैसेही नव्हते जास्ती, त्यामुळे तो फुटपाथवर, कधी रेल्वे स्टेशनवर, असा तसा जिथे मिळेल तिथे रात्रीला आडोशाला राहायचा आणि दिवसा आपलं कामधंद्याच्या शोधात फिरायचा. काही मिळालं काम तर करायचं मोलमजुरीचं. या दरम्यान त्याच्या नजरेत एक तरुणी आली. ती तरुणी कधी रेल्वे स्टेशनवर तर कधी रस्त्यांवरती फुटपाथवरती बसलेली त्याला दिसायची. कोणाशी ती अगदी हसून बोलायची आणि थोडा वेळ कुठेतरी जायची आणि नंतर परत यायची. काही काळ तिचं निरीक्षण केलं, त्यावेळेस रुबेल उर्फ कलाम याच्या लक्षात आलं की ही जी आहे ही वेश्या व्यवसाय करणारी महिला आहे. रुबेल एक दिवशी बसलेला होता रेल्वे स्टेशनवर आणि ती तरुणी आपल्या पर्समधून छोटासा आरसा काढून स्वतःचा चेहऱ्याचा मेकअप नीट करत होती. लिपस्टिक वगैरे लावली तिने, व्यवस्थित स्वतःला निहाळलं आणि नंतर तिने सहज समोर बघितलं तर रुबेल तिच्याकडे एकटक निहाळून पाहत होता आणि रुबेल तिच्याकडे नेहमी पाहतो हे तिच्या लक्षात येवाना आलं होतं. काही वेळेला रुबेल तिचा पाठलाग करायचा हे तिने पाहिलेलं होतं. त्या दिवशी ती काहीशी वैतागलेली होती. तिला कोणी गिऱ्हाईकच मिळालं नसावं. ज्यावेळी तिचं लक्ष रुबेलकडे गेलं त्यावेळेस ती चिडून त्याला म्हणाली, क्या रे, क्या देखताय, मांगताय क्या? आणि तिने अश्लील हावभाव केले. तसा रुबेल म्हणाला, मुझे जो मांगताय हो तू देगी क्या? तशी त्या तरुणीची कळी खुलली. ती हसली आणि म्हणाली, मेरा नाम आखी है, माल कितना देने की तेरी औकात है बोल, तेरे को ऐसा खुश करेगी की जिंदगी भर मेरे को नहीं तू भूल पाएगा. तसा रुबेल तर आधीच ती कोण आहे हे समजल्यामुळे थोडा त्याचा धीर झाल चेपलेला होता. त्यांनी तिचा हात हातात घेतला आणि तिला म्हटला, हा हात मला जीवनभर बरोबर हवाय, माझ्याबरोबर लग्न करशील?
हे जे त्याचं बोलणं होतं ते आखीला अगदी अनपेक्षित होतं. आखी एकदम गडबडली. ती त्याच्या तोंडाकडे आ वासून पाहायला लागली की हा माणूस काय बोलतोय. तिला वाटलं होतं की काही 100 देतो, 50 देतो, what ever त्यांचे जे काय भाव असतील त्याप्रमाणे, आणि तिला मागणी करेल काही क्षणापुरती शारीरिक सुखासाठी. पण रुबेलनी तसं न करता तिच्याकडे आयुष्यभराची जीवनसंगिनी होण्याची मागणी केली होती. आखीलाही वाटलं की आपल्या आयुष्यात आपलं असं कोणच नाहीये आणि प्रत्येकाला वाटतं की जीवनात आपलं स्वतःचं कोणीतरी हक्काचं असं असावं की ज्याच्याकडे आपण आपली सुख दुःख जी काय असेल ती व्यक्त करू शकतो. आखीलाही कोणाचा तरी आधार हवा होता. आखीने त्याला होकार दिला आणि रुबेल आणि आखी ह्या दोघांनी लग्न केलं आणि दोघे एकत्रित राहायला लागले. काही दिवस रुबेलनी कामधंदा शोधायचा प्रयत्न केला, पण त्याला काही कामधंदा मिळत नव्हता. पण पोटाची खळगी भरासाठी आखीला आपला जो वेश्या व्यवसाय होता तो चालूच ठेवावा लागला. आणि आखी 4-2 गिरायक करायची, जे पैसे येतील त्याच्यामध्ये दोघेही आपलं जेवण खाणं उदरनिर्वाह चालवत होते. या दरम्यान रुबेल आणि आखीला असं कळलं की पुण्यामध्ये बुधवारपेठ नावाचा एक भाग आहे, तिथे फार मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चालतो आणि तिथे प्रत्येक वेश्येला दिवसाची फार गिराईकं मिळतात. तसं आखी आणि रुबेल यांनी काही काळ पुण्यामध्ये राहून वेश्या व्यवसाय करून थोडे पैसे जमवून नंतर एक चांगलं आयुष्य जगायचा असा विचार केला आणि रुबेल आणि आखी पुण्याला आले. त्या दरम्यान आखी ही गरोदर होती. आखीने एका मुलीला जन्म दिला आणि आखी बुधवार पेठमध्ये धंदा करायला लागली. रुबेल तिच्यासाठी गिरायका आणायचा. रुबेल तिच्याकडे ज्यावेळेला गिरायका यायचं त्यावेळेला आखीचं बाळ होतं त्याचं, ते सांभाळत फिरायचा. पण नंतर नंतर रुबेल इतका मुजोर झाला की रुबेलनी आखीनी कमवावं आणि त्यांनी बसून खावं हा अगदी त्यांनी नियमच करून टाकला होता. आणि ह्या गोष्टीला आखी शेवटी शेवटी वैतागली. तिची आशा होती की रुबेलनीही काहीतरी कामधंदा करावा, चार पैसे कमवावे आणि तिला द्यावे. पण आखीची ही अपेक्षा फोल ठरायला लागली. रुबेल दारू पिऊन दिवसभर झोपायला लागला. आखीकडून पैसे बळजबरीने हिसकावून घ्यायला लागला, तिला मारहाण करायला लागला आणि हा प्रकार पुढे फार वाढायला लागला. त्यामुळे आखी वैतागून गेली. तिला रुबेल नकोसा वाटायला लागला होता. या दरम्यान तिच्याकडे एक गिऱ्हाईक सारखं येत होता. त्याचं नाव होतं नईम. नईम ज्या वेळेला तिच्याकडे यायचा त्यावेळेला आखीला जाणवायचं की नईमचा स्पर्श जो आहे तो तिच्यावरती प्रेम करणारा असायचा, इतर पुरुषांप्रमाणे तिला ओरबाडणारा नसायचा. नईम जेव्हा यायचा तेव्हा तिच्या गालावरून हात फिरवायचा, तिच्या डोक्यावरून हात फिरवायचा, तिच्या केसांच्या बटांशी खेळायचा.
तिचे मुके घ्यायचा, तिला अगदी प्रेमाने छातीशी कवटाळायचा. ह्या गोष्टी पाहिल्यावर आखीच्या लक्षात आलं की नईम आपल्यावर प्रेम करतोय आणि आखीला सुद्धा नईम आवडायला लागला. आणि आखी वैतागलेली असायची त्यावेळेला नईम तिला म्हणायचा, काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, काय अडचण आहे. त्यावेळेला आखी त्याला रुबेल बद्दल सांगायची का माझा पती असं मला छळतो, मला असं हे होतं. त्यावेळेला नईम तिला म्हटला, माझ्याशी लग्न करशील का तू? जर तू माझ्याशी लग्न करशील तर तुझ्या मुलाला आणि तुला मी पत्नी म्हणून आणि मूल म्हणून माझा स्वीकार करीन आणि अगदी माझ्या बाळाप्रमाणे तुझ्या बाळाला सांभाळेन. जो पती तुला इतका छळतो, इतका त्रास देतो, ज्याच्याबरोबर तू एक क्षणी सुखी नाहीयेस, कशाला त्याच्याबरोबर राहते? माझ्याबरोबर राहा, मी तुला फुलासारखं जपेन. आखी हे ऐकून सुखावली आणि आखीने त्याच क्षणी निर्णय घेतला की जिथे एक माणूस आपल्याला प्रेम करणारं भेटतंय आणि दुसरा छळणारा माणूस आपल्या आयुष्यात आहे, त्या छळणाऱ्या माणसाबरोबर कशाला राहायचं, आपण नईम बरोबर राहूया. आणि तिला नईमचा ज्यावेळेला एक मानसिक आधार मिळाला त्यावेळेला तिला एक वेगळाच धीर आला आणि तिने रुबेल उर्फ कलाम ह्याला धमकावलं आणि सरळ सांगितलं, मला तुझ्याबरोबर राहायचं नाही, तुझा आणि माझा रस्ता आजपासून वेगळा, चालता हो माझ्या आयुष्यातून. आणि तिने अक्षरशः रुबेलला घरातून धक्के मारून बाहेर काढलं आणि नईम बरोबर दुसरं लग्न करून राहायला लागली. नईम हा सुद्धा बुधवार पेठमध्येच राहणार आहोत. जुने खेळ परत सुरू झाले. नईम आखीच्या बाळाला सांभाळायचा, आखी गिराईक करायची, पण रुबेल आखीला त्रास देत नव्हता. आखीला तो काय हवं नको ते अगदी प्रेमाने पाहायचा. रुबेललाही त्यांनी दम दिला, आखीला जर त्रास दिलास तर खबरदार, माझ्याशी गाठ आहे. तसा रुबेल पण घाबरला आणि रुबेल निघून गेला. रुबेल पुण्यातून थेट हैदराबादला गेला. काही दिवस तो हैदराबादला राहिला. परत त्यांनी कामधंदा शोधायचा प्रयत्न केला, पण त्याला काही कामधंदा मिळत नव्हता. तो परत आखीला फोन करून पैसे मागायला लागला. आखी मधून अधून त्याला पैसे द्यायची. ब्लॅकमेल जशी म्हणतात तशी ब्लॅकमेल रुबेल करत होता. काही काळानंतर रुबेलचा आखीला त्रास देणं वाढायला लागलं आणि नईम त्याला दम द्यायला लागला. आखी त्याला जुमानेनाशी झाली. आखीने त्याला सांगितलं, मी तुला एक पै देणार नाही, काय करायचं ते करून घे. त्यावेळेला रुबेलने विचार केला, हिला जर नईमचा आधार नाही राहिला तर ही परत आपल्याकडेच येणार आणि आपण सांगू तसं वागेल. आणि यासाठी त्याच्या डोक्यामध्ये एक खुनशी विचार आला. त्यांनी नईमचा काटा काढायचं ठरवलं, नईमला कायमचं संपवायचं ठरवलं. यासाठी त्यांनी पनवेलमध्ये राहणारा त्याचा मित्र बच्चाभाई शेख याची मदत घ्यायचं ठरवलं.
आणि दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळच्या वेळेला बच्चाभाई आणि रुबेल हे दोघेही बुधवार पेठमध्ये आखी राहत असलेल्या ठिकाणी आले. त्यांनी रेकी केली. नईम आखीच्या बाळाला कडेवर घेऊन बाहेर रस्त्यावर आला. त्याच वेळेला बच्चाभाई आणि रुबेल या दोघांनी त्याच्यावर हल्ला चढवला. रुबेलने खिशामध्ये वस्त्र आणलेला होता. त्यांनी नईमचा गळा अक्षरशः असं मान पकडली आणि सपकन कापून टाकला. गळा चिरल्याबरोबर नईमच्या गळ्यातून रक्ताच्या चिरकांड्या उडल्या. तो रस्त्यावर कोसळला आणि तडफडायला लागला आणि काही क्षणातच त्याचा प्राण गेला. तो खाली कोसळल्याबरोबर रुबेल आणि त्याचा जोडीदार बच्चाभाई ह्या दोघांनी तिथून धूम ठोकली आणि पळून गेले. भर रस्त्यावर नईम याचा खून झाला होता, त्यामुळे तिथे आरडाओरडा झाला आणि संध्याकाळी अगदी रहदारीची वेळ होती. फरासखाना पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती काही क्षणातच पोहोचली. फरासखाना पोलीस तातडीने घटनास्थळी आले. त्यावेळी तिथे ड्युटीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक जयसिंग दाडे यांनी तातडीने नईम याला अँब्युलन्समध्ये घातलं आणि ससूनमध्ये उपचारासाठी पाठवलं. पण नईमला उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मयत घोषित केलं. या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड यांनी वेगवेगळी पथकं स्थापन केली वरिष्ठांच्या आदेशानुसार. कारण नईमचा खून करून रुबेल आणि बच्चाभाई जो होता, बच्चाभाई अजून कोण आहे त्याचा रुबेलचा साथीदार हे पोलिसांना कळलेलं नव्हतं. पण रुबेल यांनी खून केले ह्या गोष्टीची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यावेळेला पोलिसांनी CCTV फुटेजही पाहिलं आणि पटापट ते ज्या ज्या ठिकाणून पळून जायची शक्यता आहे त्या त्या ठिकाणी नाकाबंदी केली. एक पोलीस पथक स्वारगेटच्या ठिकाणी गेलं, जिथून बऱ्याच मोठ्या प्रमाणात बाहेर ST buses वगैरे ची ये जा आहे, प्रवासी गाड्या जातात येतात. दुसरा पुणे स्टेशनला गेली, एक पथक शिवाजीनगरला गेलं. असं चारी बाजूला हे पोलीस पथकं विखुरली आणि रुबेल उर्फ कलाम याचा शोध आणि त्याच्या साथीदाराचा शोध घ्यायला लागले. ज्या वेळेला पोलीस रेल्वे स्टेशनवरती CCTV मध्ये मिळालेल्या फुटेजच्या आधारे त्यांचे फोटो घेऊन फिरत होती, त्यावेळेला त्यांचं लक्ष टॅक्सी स्टँडवर गेलं. तिथे त्यांना रुबेल आणि त्याच्यासोबत एक तरुण असे एका टॅक्सीवाल्याशी बोलताना दिसले. तसं पोलीस पथकाने त्यांच्यावर झडप घातली आणि त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळी त्या दोघांनीच नईम याचा खून केलाय हे त्यांनी तिथेच कबूल केलं. त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. त्यांच्या अंगावरचे गुन्हा करतेवेळी असलेले कपडे जप्त करण्यात आले. गुन्ह्यामध्ये वापरलेला वस्त्रा जो होता तो रक्ताने माखलेला होता, तो जप्त करण्यात आला आणि यांना अटक करून पुढील तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी दुसऱ्या दिवशी करण्यात आली.
या प्रकरणी फरासखाना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड यांनी तपास केला. त्यांनी अपराध जगतला दिलेली माहिती अशी आहे.
Faraskhana police station CR number 38/24, IPC 302 34. दिनांक 9/2/2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता म्हसोबा मंदिर बुधवार पेठ येथे सार्वजनिक रोडवर एक नईम अकबर शेख या इसमाचा खून करण्यात आला होता व त्या अनुषंगाने तो खून कोणी केला त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ तिकडे घटनेच्या अनुषंगाने पोलीस व वरिष्ठ अधिकारी तात्काळ घटनास्थळावर पोहोचले असता तिथे कळालं की आखी नूरजलाल शेख हिच्यासोबत राहणारा नईम शेख याचा त्या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. घटनास्थळावर पोहोचल्यावर आम्ही माहिती घेण्यास सुरू केली. सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी होते. त्यावेळी आम्हाला अशी माहिती भेटली की आखी शेख ही पश्चिम बंगालमधून साधारण वर्षभरापूर्वी या ठिकाणी तिच्या पतीसोबत, म्हणजे तिचा पूर्वीचा जो पती आहे रुबेल उर्फ कलाम शैदुल शेख याच्यासोबत इथे आली होती. आणि तिथे इथं आली असताना तिने एक छोटी मुलगी होती 1 वर्षाची. ते बुधवार पेठ इथे आल्यावर ती तिचा वेश्या व्यवसाय करत होती. मध्यंतरीच्या काळात आखी शेख आणि तिचा पूर्वीचा पती रुबेल उर्फ कलाम शैदुल शेख यांचे काही वाद होऊ लागले. त्यामुळे रुबेल शेख हा तिथून निघून गेला, बाहेरगावी कुठेतरी निघून गेला. आणि आखी शेख हिने नईम अकबर शेख या दुसऱ्या इस्माबरोबर तिथे त्याच्यासोबत राहू लागली लग्न करून, आणि त्याची मुलगी पण तो नईम शेख वगैरे सांभाळायचा. तर हा राग तिचा पूर्वीचा जो पती आहे रुबेल शैदुल शेख याच्या मनात होता आणि त्याच्यावरून त्यांच्या दोघात वाद होऊ लागले. ती काय त्याला पैसे वगैरे काय देत नव्हती. त्यामुळे त्याने त्याचा साथीदार रियाज अजमल शेख हा राहतो खांदा कॉलनी पनवेल, कचरा वेचण्याचं काम करतो, त्याला बोलवलं आणि त्याच्या साथीने बुधवार पेठेत येऊन नईम शेख याचा त्याच्याकडे धारदार वस्त्राच्या याने गळा चिरून खून केला आणि खून केल्यावर तो तिथून फरार झाला. सदरची घटना झाल्यावर आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. त्यावेळी माननीय DCP sir, ACP madam, senior PSI सर्वजण त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. सदरचा फुटेजमध्ये चौकशी करता तो रुबेल शेख असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी जाणवलं आणि त्या अनुषंगाने तपास करत होतो. तर हा कुठे राहणार आहे, कुठे जाऊ शकतो, तर एक आम्ही त्यावेळी वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन करून मी एक टीम घेऊन पुणे स्टेशन येथे गेलो. ते बाहेरगावी जाण्याच्या तयारीत होते असं एक शक्यता वर्तवली, आणखी तो संशयित एक होता, अजून चालू होतं. एक टीम स्वारगेटला पाठवली, तिथून पण काही बाहेरगावी गाड्या जातात आणि एक टीम आम्ही CP ऑफिसला कॅमेरे चेक करण्यासाठी पाठवली. तर आम्ही जेव्हा पुणे स्टेशनला पोहोचलो त्यावेळी आमच्यातल्या एका कर्मचाऱ्याने आम्हाला सांगितलं की त्या परिसरात आम्ही त्याला बघितलं आहे. आम्ही त्या परिसरात शोध घेतला असता साधारण तो स्टेशनच्या बाहेरील रोडवर असणाऱ्या ज्या बाहेरगावी जाणाऱ्या कॅब्स असतात तिथे काहीतरी तो विचारत होता. फुटेजमधील वर्णनावरून तो त्याच्यासमोर असल्याची आम्ही खात्री झाली, कपडे तीच होती आणि तो बेसावध असताना तात्काळ आम्ही त्याला तिथे पकडलं. रुबेल आणि त्यासोबतचा जो होता रियाज, त्या दोघांनाही तिथे पकडलं. त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी करून त्यांना पोलीस स्टेशन येथे आणलं. पोलीस स्टेशन फरासखाना पोलीस स्टेशन येथे आणल्यावर दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केल्यावर त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यावेळी त्याची झडती घेतली असता त्याने ज्या वस्त्राने मर्डर केला होता तोही जप्त करण्यात आलेला आहे आणि सध्या हे आरोपी जेलमध्ये आहे. आणि यासोबत आमचं वरिष्ठांनी पूर्ण चांगलं मार्गदर्शन केलं असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही गुन्हा घडल्यापासून साधारण अर्ध्या तासाच्या आत हे आरोपी पकडले आणि हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. धन्यवाद.
या प्रकरणी फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 38/2024 भारतीय दंडविधान कलम कायदा 302 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. फरासखाना पोलीस स्टेशनचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब चुडप्पा, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड यांनी तपास केला व आरोपींना गजाआड केलं. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक चुडप्पा यांची बदली झाली. त्यानंतर फरासखाना पोलीस स्टेशनचा पदभार वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांच्याकडे आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड आपल्या पथकासह करत आहेत. या प्रकरणी सदर आरोपींनी हा गुन्हा करण्यासाठी केव्हा कट रचला आणि त्यांनी यामध्ये आणखी कोणाची मदत घेतली का याचा शोध घेण्यात येत आहे. शेवटी आखी आज परत बुधवार पेठमध्येच वेश्या व्यवसाय करते. आखी कालही एकटी होती आणि आजही एकटी आहे. कदाचित उद्याही एकटीच असेल. आशा करते आपल्याला ही कथा नक्की आवडली असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.